नमस्कार मित्रांनो, Sewa Academy मध्ये मी विनोद पवार आपले सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, शासनानं जे काही अनुकंपा तत्वावर नियुक्तीचा नवीन शासनाचं धोरण जे काही लागू केलेलं आहे त्यावरती आपण व्हिडिओ बनवलेला होता. त्यावर बरेच आपले प्रश्न होते आणि त्या प्रश्नाला उत्तर मी वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करतो. तर आजचा व्हिडिओ आहे प्रतीक्षा सूचीतील उमेदवार बदलणे. म्हणजे काय आहे की तुम्ही इच्छुकता पत्र सादर केलेले आहे, तुमचे शैक्षणिक कागदपत्र पण सादर केलेले आहेत किंवा आणि त्यानंतर तुमच्या लक्षात आलं की आपलं नाव बदलायचं, आपल्याला खूप कमी सर्व्हिस राहिली, आपल्या ऐवजी यांना एक्स वाय झेडना भेटली तर ती चांगली राहील. तर तुम्ही करू शकता का? ऑब्व्हियसली करू शकता. किंवा प्रतीक्षा यादीमध्ये जो उमेदवार आहे त्याचा मृत्यू झालं आणि त्यानंतरही बी आपल्याला जो काय आहे प्रतीक्षा सूचीतले उमेदवार तो बदलता येऊ शकतो किंवा त्याला वयाची पंचेचाळीस वर्षे पूर्ण झाली तरी बी आपल्याला बदलता येऊ शकतं. या तीन केसमध्ये बदलता येतं. हम्म ठीक आहे. तर ते काय आहे सविस्तर बघूयात. तत्पूर्वी या केसमध्ये ज्यांना शक्य नाहीये, आता काय की मागील जी आर मध्ये बऱ्याच आपण लोकांनी सांगितलं की क्षयरोग, कर्करोग यासारखे आजारामुळे ज्यांनी राजीनामा दिला त्यांना अनुकंपा तत्वावर नियुक्ती होती असं तुम्ही म्हणत होता. तर त्यासाठी तुम्हाला एक विनंती अर्ज करावा लागेल, सामान्य प्रशासन विभागाच्या सचिवांना वगैरे करा किंवा तुमच्या खात्याच्या जे काही कोणी हेड आहे त्यांनाही करा आणि सामान्य प्रशासनाच्या मुख्य सचिवाला तुम्ही करू शकता, प्रधान सचिवाला. ठीक आहे. आणि त्यानंतर काय रिप्लाय येतो त्यानुसार तुम्ही पुढची कारवाई करा. त्यामध्ये अर्जामध्ये असं नमूद करा की बाबा अशी अशी मागची शासन निर्णयाचा संदर्भ द्या, तर तशी तरतूद होते, परंतु सुधारित शासन धोरणामध्ये तशी तरतूद नाहीये, त्यामुळं आम्हाला वाटतं की आमच्यावर अन्याय होतो. तरी आमची विनंती आहे की तुम्ही काय करावं की आजारपणामुळे ज्यांनी राजीनामा दिलाय त्यांनाही अनुकंपा तत्वावरती नियुक्तीचं धोरण लागू करावं. आता एक दोघांनी हा अर्ज केला तर चालेल का? नाही. ऑब्व्हियसली त्याच्यासाठी काय करावं लागेल, आपल्याला एक समूह मोठा मॉब बनावा लागेल. जे जे आता आसपास तुमच्या गावामध्ये अजून कोण आहे की तो सेम त्यांची केस आहे की बाबा त्यांचं वय निघून गेलेलं आहे किंवा ते अ वर्गातील आहेत आणि त्यावेळेस तो अनुकंपा तत्वावरती नियुक्त अ आणि ब वर्गासाठी नव्हता, असे किती लोक आहेत किंवा आजारपणामुळे ज्यांचं ज्यांना अनुकंपा नियुक्ती पहिली लागू होती परंतु आता नाहीये, त्यामुळे ते यापासून वंचित आहेत, असे किती लोक आहेत, हे एकत्र या तुम्ही. आता आम्ही टेलिग्रामवरती एक ग्रुप बनवलेलाच आहे, टेलिग्रामच्या ग्रुपवरती तुम्ही जॉईन होऊ शकता किंवा तुम्हाला वाटलं तर तुम्ही वेगळा ग्रुप करा, मला काहीच हरकत नाहीये, माझा काही त्याच्यात उद्देश नाहीये. तुम्ही फक्त एकत्र या, एकत्र येऊन युनिटी is strength म्हणजे एकी हेच बळ आहे. एकत्र येऊन तुम्ही जर पत्रव्यवहार केला तर तुमच्या कुठेतरी पत्राची दखल घेतली जाईल, अन्यथा त्या पत्राची काही दखल एकच असेल तर होणार नाही. त्याच्यासाठी एकत्र या आणि लढा, नक्कीच तुम्हाला न्याय मिळेल. आजचा मी विषयाकडे येतो. प्रतीक्षा सूचीतील उमेदवाराचे नाव बदलले यासाठी काय तरतूद होती मी सांगून दिलेलं आहे की पहिलं, जर त्या उमेदवाराचा मृत्यू झाला तरी बदलता येतो, त्याला पंचेचाळीस वर्ष पूर्ण झालं तरी बदलता येतो, आणि तिसरी केस आहे की त्यांनी आपल्या इतर पात्र उमेदवारासाठी हक्क सोडला तरी बदलता येतो.
आता कार्यपद्धती काय, प्रतीक्षा सूचीतील उमेदवाराऐवजी कुटुंबातील अन्य पात्र सदस्याचे नाव समाविष्ट करायचा विनंती अर्ज करावा लागेल. आता तुम्हाला काय करावं लागेल, नाव बदलायचं, या तिन्ही केसमध्ये काही असू शकतं, त्यासाठी काय करावं लागेल, एक विनंती अर्ज करावा लागेल, बाबा याच्याऐवजी माझं नाव कन्सिडर करावं. हम्म विनंती अर्ज हा प्रतीक्षा सूचीतील उमेदवारास अनुकंपा तत्वावर नियुक्ती आदेश देण्यापूर्वीच करण्यास मुभा राहील. बघा, असं नाही चालणार, तुम्हाला ऑर्डर दिलेली आहे अपॉइंटमेंटची आणि तुम्ही करायला चालला तर त्यावेळेस ती शक्य नाहीये, त्यावेळेस एक्सेप्ट होणार नाहीये. ती ऑर्डर निघायच्या पूर्वीच तुम्हाला काय करावं लागेल, विनंती अर्ज करावा लागेल. त्याच्यानंतर तिसरा मुद्दा काय आहे, विनंती अर्जासोबत कुटुंबातील अन्य सदस्याचे नाहरकत प्रमाणपत्र, मुद्दा आय पाच नुसार. आता हे मी तुम्हाला इथं दाखवून देतो. हा, हे बघा, असा नाहरकत प्रमाणपत्र तुम्हाला सादर करावं लागेल. याचा नमुना आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आणि ग्रुपवरती दोन्हीकडे मी शेअर केलेला आहे, पाहिजे तुम्ही तो डाउनलोड करून घ्या, त्याची प्रिंट काढून घ्या. ठीक आहे. त्याच्यानंतर विनंती अर्ज हा प्रतीक्षा सूचीतील उमेदवाराच्या मृत्यूच्या दिनांकापासून अथवा उमेदवाराचे पंचेचाळीस वर्ष पूर्ण झाल्याच्या दिनांकापासून तीन वर्षाच्या विहित मुदतीत सादर करणे आवश्यक आहे. आता हे लक्षात घ्या, आता तीन वर्षाची काय आहे मुदत आहे, तीन वर्षाचा तुम्हाला अर्ज सादर करायचा. आता बरेच केस असे आहेत की त्यांना माहित नव्हतं हे बदलण्याची तरतूद आहे म्हणून, बरोबर, त्यांना तीन वर्षाऐवजी पाच वर्षे होऊन गेलेले आहेत, पाच वर्ष झाले, काहींना दहा वर्ष झाले, काहींना सात वर्ष झाले. या केसमध्ये काय करायचं, पहिलं जो काही मी सांगितलं त्याप्रमाणे एकत्र या, असे किती लोक आहेत ते शोधा, त्यांचा ग्रुप बनवा आणि एकत्र मिळून पत्रव्यवहार करा. बरोबर आहे. सामान्य प्रशासन विभागाला तुम्ही पत्रव्यवहार करू शकता, तिथून तुम्हाला योग्य ते न्याय मिळण्याची शक्यता आहे जर तुम्ही एकत्र झाला आणि एकत्र होऊन जर अर्ज सादर केले तर. तीन विषय, एक पंचेचाळीस वर्ष वय झालेलं आहे, तीन वर्षाचा अर्ज सादर केला नाही त्यांच्यासाठी, ज्यांना वाटतं की आजारपणामुळे राजीनामा दिला तर त्यांचं त्यांना अनुकंपा मिळावी त्यांच्यासाठी. आता तुमच्याकडे एक एकत्र येणे हा पर्याय आहे, एकत्र जर नाही यायचं तर अभ्यास करा आणि म्हणजे जी स्पर्धा परीक्षा आहे ती पास व्हा आणि नियुक्ती मिळवा. जर ती करायचं नाही, अनुकंपा तत्वाचा फायदा घ्यायचा असेल तर एकत्र जर यावंच लागेल, असं सहज काही मिळणार नाही. ठीक आहे. आता तथापि प्रतीक्षा सूचीतील मूळ उमेदवाराचे नाव समाविष्ट केल्याचा जो दिनांक आहे त्या दिनांकास नवीन उमेदवार संज्ञान नसेल अथवा अटी सर्व अटीची पूर्तता करत नसेल तर तो संज्ञान होईल त्या दिनांकास अथवा अटीची पूर्तता करेल त्या दिनांकास नाव समाविष्ट करण्यात येईल. बघा, आता तो संज्ञान नाहीये, असेल तर त्याचं नाव घेण्यात येईल, पण संज्ञान नाहीये किंवा त्याची शैक्षणिक अर्हता पूर्ण नाहीये किंवा वय पूर्ण नाहीये, त्या केसमध्ये जो त्या वेळेस पात्र होईल त्या दिनांकास त्या तारखेला त्याचं नाव समाविष्ट करण्यात येईल. आता तीन वर्षाच्या विहित मुदतीनंतर दोन वर्षात विनंती अर्ज सादर केल्यास ज्या दिनांकास विनंती अर्ज सादर करण्यात येईल त्या दिनांकास प्रतीक्षा सूचीमध्ये नाव समाविष्ट करण्यात येईल. आता इथं याचा अर्थ काय, तीन वर्षात त्या मुदतीत तुम्ही अर्ज नाही सादर केला, दोन वर्ष जो काही आहे विलंब समापित करण्याचा अधिकार जिल्हाधिकाऱ्याला आहे. जर पाच वर्षांनी म्हणजे थोडक्यात त्या डेटपासून पाच वर्षांनी जर तुम्ही अर्ज सादर केला तर तुम्ही ज्या दिनांकाला अर्ज सादर कराल त्या दिनांकाला तुमची प्रतीक्षा सूचीमध्ये नाव नोंदवलं जाईल, तिथून तुमची वेटिंग लिस्ट कन्सिडर होईल. तदनंतर विनंती अर्ज केल्यास म्हणजेच प्रतीक्षा सूचीतील उमेदवाराच्या मृत्यूच्या दिनांकापासून अथवा उमेदवार पंचेचाळीस वर्ष पूर्ण झाल्याच्या दिनांकापासून पाच वर्षानंतर विनंती अर्ज केल्यास सदर अर्ज विचारात घेतला जाणार नाही. आता इथंच गोची होणार आहे. याच्यासाठीच मी म्हटलं ना, एकत्र घ्या आणि सामान्य प्रशासन विभागाला अर्ज करा, तुम्हाला तिथं उत्तर मिळून जाईल. त्याच्या त्यानंतर तुमची व्यूहरचना तुम्हाला आखता येईल. त्यासाठीच आपण टेलिग्राम चॅनल टेलिग्राम ग्रुप तयार केलेला आहे, तिथे एकत्र या किंवा तुमचा वेगळा ग्रुप तयार करा, मला काही त्याच्यात इंटरेस्ट नाहीये, आणि एकत्र होऊन लढा असंच मला म्हणायचं आहे. ठीक आहे. आता प्रतीक्षा सूचीतील उमेदवाराने त्याच्याऐवजी कुटुंबातील अन्य सदस्याचे नाव समाविष्ट करण्याचा अर्ज केल्यास वा नाव बदलण्यास कुटुंबातील इतर सदस्यांनी ना हरकत प्रमाणपत्र दिल्यास. आता काही असो व पंचेचाळीस वर्ष पूर्ण झाले नाही तरी त्यांना वाटलं की बाबा माझं वय कमी आहे किंवा एक्स वाय झेड काही कारण असेल, त्यामुळं ते म्हटलं की माझ्या कुटुंबातील दुसऱ्या पात्र सदस्यांना भेटावं, तर त्यावेळेस ते भेटेल. पण कसं, त्याला काय कार्यपद्धती आहे, तर कार्यपद्धती अशी आहे की प्रतीक्षा सूचीतील उमेदवाराचे नाव वगळून त्याऐवजी कुटुंबातील अन्य पात्र सदस्याचे नाव समाविष्ट करण्याचा विनंती अर्ज करावा लागेल. बरोबर आहे, दोन्हीकडे तिन्ही केसमध्ये अर्ज करावा लागेल. विनंती अर्ज हा प्रतीक्षा सूचीतील उमेदवाराचा अनुकंपा तत्वावर नियुक्ती आदेश देण्यापूर्वीच करण्यास मुभा राहील. ऑर्डर झाली, पहिली जाट आहे, ती ऑर्डर झाली तर तुम्ही ती करू शकणार नाही, त्याच्या आधीच तुम्हाला करावं लागेल. अशा प्रकारे विनंती अर्ज करणे करण्याची मुभा केवळ एकदाच असेल असं नाही, वारंवार तुम्ही बदलू शकता असं नाहीये. फक्त तुमच्याऐवजी दुसरा उमेदवार बदलायचा तर ते एकदाच तुम्ही बदलू शकता. आता विनंती अर्ज सोबत कुटुंबातील अन्य सदस्याचे नाहरकत प्रमाणपत्र जे तुम्हाला दाखवलं तो तुम्हाला ऑब्व्हियसली द्यावंच लागेल. ज्या दिनांकास नाव बदलण्यासाठी अर्ज सादर केला जाईल त्या दिनांकास नवीन उमेदवाराचे नाव प्रतीक्षा सूचीमध्ये समाविष्ट करावे. बरोबर आहे. ज्या दिनांकास तुमचा अर्ज येईल त्या दिनांकास तुमचं नाव वेटिंग लिस्टमध्ये ऍड होईल. तुमचा जो म्हणजे असं म्हणायचं की जो पहिला क्रमांक होता वेटिंग लिस्टचा आता तो बदलेल, कारण की नवीन उमेदवार आला ना. ठीक आहे. आणि संज्ञान जर नसेल तर तो वेटिंग लिस्ट, संज्ञान असेल तर लगेच त्या दिनांकाला. बरोबर आहे, लक्षात आलं असेल मला असं वाटतं. आता पुढचं हे जे कोण करू शकतं, आता तुम्ही म्हटला तर एकाचा प्रश्न होता की बाबा काय की शासकीय कर्मचाऱ्याचा मुलगा जो काही आहे तर तो त्याचे पंचेचाळीस वर्ष पूर्ण झालेले आहेत तर त्याची सून घेऊ शकतं का. आता इथं काय सांगितलं, दिवंगत शासकीय कर्मचाऱ्याचा मुलगा ह्यात नसेल तर त्याची सून. आता मला वाटतं की इथं तरतूद आहे सूनची, तर तो कदाचित घेऊ शकेल. याचं योग्य उत्तर तुम्ही त्या कार्यालय प्रमुखाला, जिथं तुमचे आई वडील जे काही कामाला होते तिथल्या कार्य प्रमुखाकडे अर्ज करा, त्यावेळेसच ते देऊ शकतील. मला काही त्याबद्दल विशेष माहिती नाही, विशेष माहिती उपलब्ध झाली तर मी तुम्हाला कळवेल. पण मला असं वाटतं सर्वसामान्य की त्याची सून ही अप्लिकेबल आहे. ते त्या ठिकाणी मुलाऐवजी सूनला नोकरी अनुकंपा तत्वावर मिळू शकते. हे पात्र लोक आहेत. परत एकदा रिव्हिजन, पती किंवा पत्नी, मुलगा मुलगी, दत्तक घेतलेला मुलगा असेल तरी बी, मुलगी किंवा बहीण, ठीक आहे, आणि अविवाहित जर शासकीय कर्मचारी असेल त्याचा भाऊ किंवा बहीण, ठीक आहे, हे असं आहे. आणि त्याला बाकी अटी जे काय आहेत ते बघण्यासाठी मागचा व्हिडिओ आहे तो बघून घ्या, तिथं तुम्हाला भेटून जाईल. आता एकांनी विनंती केली होती, हे जो काही क्लॉज आहे हे मी विसरून गेलेलो होतो, हे खूप महत्वाचा क्लॉज आहे मित्रांनो. काय आहे ते बघूया. शासन निर्णय निर्गमित झाल्याच्या दिनांकापासून, हे शासन निर्णय केव्हा निर्गमित झाला? आता मला वाटतं की मागेच काहीतरी सतरा अठरा तारखेला झाला, मी एकदा बघून घेतो एक्झॅक्ट डेट, म्हणजे कळून येईल आपल्याला. एकच मिनिट. हा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे सतरा जुलै दोन हजार पंचवीस, सतरा जुलै दोन हजार पंचवीस. तर हा शासन निर्णय निर्गमित झालेल्या दिनांकापासून म्हणजे सतरा सात, ठीक आहे, सतरा सात पंचवीस पासून हा यास्तव हा शासन निर्णय निर्गमित झालेल्या दिनांकास प्रतीक्षा सूचीमध्ये नाव समाविष्ट करणाऱ्या उमेदवाराच्या प्रकरणी प्रतीक्षा सूचीचा गट बदलणे अथवा उमेदवार बदलणे यासाठी अर्ज प्राप्त झाल्यास या शासन निर्णयानुसार कारवाई करावी. म्हणजे थोडक्यात काय सांगायचंय की सतरा सात दोन हजार पंचवीस या दिनांकास प्रतीक्षा सूचीमध्ये नाव समाविष्ट करण्यासाठी, उमेदवार बदलण्यासाठी किंवा नवीन उमेदवार अर्ज सादर करतोय त्यासाठी किंवा प्रतीक्षा सूचीचा गट बदलणे. आता गट बदलण्यासाठी आपण वेगळा व्हिडिओ करूयात. गट बदलणे म्हणजे काय, वर्ग तीन ऐवजी वर्ग चार, वर्ग चार ऐवजी वर्ग तीन, जे काही तुमचा गट बदलायचा तो तुम्हाला त्याच्यासाठी ऑब्व्हियसली शैक्षणिक अर्हता असणं गरजेचं आहे. उमेदवार बदलणे बदलणे यासाठी अर्ज प्राप्त झाल्यास या शासन निर्णयानुसार कारवाई करावी. म्हणजे या नाव नोंदवायचंय तरी हा शासन निर्णय, गट बदलायचा आहे तरी हा शासन निर्णय लागू आहे, उमेदवार बदलायचा आहे तरी हा शासन निर्णय लागू आहे सतरा सात दोन हजार पंचवीस. ठीक आहे. त्याच्यानंतर तसेच माननीय उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाच्या लार्जर बेंच रिट याचिका सत्ता सदोतीस झिरो एक दोन हजार बावीस श्रीमती कल्पना तारम व इतर विरुद्ध महाराष्ट्र शासन व इतर व इतर संलग्न रिट याचिका दिनांक अठ्ठावीस पाच दोन हजार चोवीस ही तारीख पण महत्वाची आहे. रोजी न्याय निर्णय दिला असल्याने, या रोजी काय झालं, जजमेंट दिलेलं आहे, न्याय निर्णय दिलेला आहे. या निर्णयाच्या दिनांकानंतर म्हणजे कुठली दिनांक आता अठ्ठावीस पाच मे दोन हजार चोवीस, बरोबर आहे. या दिनांकानंतर ज्या उमेदवाराचे नाव वयाच्या पंचेचाळीस पूर्ण झाल्यामुळे वगळण्यात आलं किंवा या दिनांकानंतर, हम्म लक्षात घ्या, आधीच नाही म्हणतात ते, अशा उमेदवाराच्या प्रकरणी देखील अन्य उमेदवाराचे नाव प्रतीक्षा सूचीमध्ये समाविष्ट करण्यासाठी अर्ज प्राप्त झाल्यास शासन या शासन निर्णयानुसार कारवाई करावी. म्हणजे थोडक्यात काय सांगायचंय, आता दोन तारीख हे तर तुम्हाला माहिती आहे, शासन निर्णय सतरा सात दोन हजार पंचवीस ला लागू झाला, त्यामुळे यानंतर हे करता येईल. फक्त बॅक डेट किती जाता येईल, कारण न्यायालयाने अठ्ठावीस पाच दोन हजार चोवीस ला निर्णय दिला, मॅक्झिमम अठ्ठावीस दोन हजार पाच हा अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस यानंतर किंवा या दिनांकास तुमचं नाव पंचेचाळीस वर्ष झालंय म्हणून वगळलं असेल तरी तुम्ही परत काय करू शकता, प्रकरणी देखील अन्य उमेदवाराचे नाव प्रतीक्षा सूचीमध्ये समाविष्ट करण्यासाठी अर्ज प्राप्त झाल्यास, म्हणजे तुम्हाला अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस नंतर किंवा त्या तारखेला तुमचं नाव प्रतीक्षा सूचीमधून काढलं असेल तरी तुम्ही तुमचा उमेदवार बदलू शकता, पंचेचाळीस वर्ष पूर्ण झाले म्हणून काढलं असेल तर, बरोबर आहे. म्हणजे हा बॅकडेटेड किती तारखेपासून लागू आहे याचा अर्थ अठ्ठावीस पाच दोन हजार चोवीस, ठीक आहे, हे एवढा याचा अर्थ होतो. आता पुढे, आता प्रतीक्षा सूचीतील उमेदवार बदलण्याच्या विनंती अर्जाचा परिशिष्ट ई हा जो काही आहे नमुना तो काय आहे हे बघा. याच्यामध्ये काय आहे, शासकीय सेवेत असताना दिवंगत झालेल्या अधिकारी कर्मचाऱ्याची माहिती आहे, नाव, पदनाम, जात प्रवर्ग, मृत्यूचा दिनांक लिहायचा आहे. प्रतीक्षा सूचीतील उमेदवाराचे नाव, जे आधी नाव नोंदवलेलं होतं ना त्याचं नाव इथं येईल. कोणत्या गटाच्या प्रतीक्षा सूचीत नाव आहे, गट अ ब क ड जे काय आहे तो येईल. प्रतीक्षा सूचीचा क्रमांक किती आहे तो इथे येईल. मूळ उमेदवाराने त्याचा अनुकंपा नियुक्तीचा दावा सोडल्याचे कारण का सोडलेले आहे, वयाचं पंचेचाळीस वर्ष जास्त झालेलं आहे किंवा इतर जे काही वैयक्तिक काही कारण असेल किंवा एक्स वाय झेड जे काही कारण असेल ते कारण. कुटुंबातील सदस्याचे नाहरकत प्रमाणपत्र आहे का, ऑब्व्हियसली आहे असंच करावं लागेल, जर नसेल तर तुम्हाला भेटणार नाही. नाहरकत प्रमाणपत्र असेल तरच तुम्ही उमेदवाराचं नाव बदलू शकता. आता जे नवीन उमेदवार नेमणार आहात तुम्ही, ज्यांना वाटतं की नोकरी भेटावी, त्याचं नाव, त्याचा जातीचा प्रवर्ग, कुठल्या गटासाठी आहे, अर्ज क की ड, आणि त्याचे किंवा तिचे मृत शासकीय अधिकारी कर्मचाऱ्याशी नाते काय आहे ते लिहायचंय, त्याचा जन्मदिनांक लिहायचा आहे, शैक्षणिक अर्हता काय आहे, ऑब्व्हियसली शैक्षणिक अर्हता आहे. मला वाटतं की कोणीतरी हे विषय हे केलेलं होतं काय की बाबा माझे वडील शिक्षक होते तर मला शिक्षकाचं पद भेटेल का, ऑब्व्हियसली भेटेल, परंतु त्याच्यासाठी सीईटी आणि जी काही बीएड डीएड जी काही पात्रता असते ज्या गटासाठी तुम्ही करताय ती जर अर्हता असेल तर तुम्हाला भेटेल, अन्यथा नाही भेटणार. आता टंकलेखक प्रमाणपत्र, आता क्लरिकलसाठी हे आवश्यक आहे, जर ते नसेल तर काय होईल की तीन वर्षाची तुम्हाला मुदत दिलेली आहे आणि ते शिक्षणासाठी बी म्हणजे शिक्षकासाठी इथं सांगून देतो, माझ्या वाचनात आलं होतं, आपण शेअर केलेला तो GR. तर पाच वर्षाची मुदत आहे, पाच वर्षापर्यंत तुम्हाला पास व्हावं लागेल. पाच वर्षाच्या आत तुम्ही सीएटी जर नाही पास झाला तर तुमची नियुक्ती रद्द करण्यात येईल, अनुकंपा जरी असेल तरी. ठीक आहे. त्याच्यानंतर संगणक अर्हता प्रमाणपत्र हे कंपल्सरी आहे सगळ्यांसाठी आणि एकूण अपत्य तुम्हाला दोन पेक्षा कमी असणं गरजेचं आहे, किमान दोन, तीन असलं तर तुम्हाला भेटणार नाही. आता प्रतिज्ञापत्र, आणि हो याच्यात काय आहे की माझ्याकडून सदस्याचा सांभाळ करण्याचा कसूर झाला नाही पाहिजेत असं प्रतिज्ञापत्र लिहून दिलेलं आहे, हे लक्षात घ्या. तुम्ही आई वडिलांना सांभाळण्यासाठी नोकरी घेताय किंवा त्याचं पालनपोषण करण्यासाठी घेताय आणि तुम्ही सांभाळलं नाही तरी तुमची नोकरी नोकरी पुढे समाप्त होईल, ही लक्षात घ्या. हम्म तर ही जबाबदारी आहे अनुकंपा तत्वावर तुम्ही नियुक्ती घेताय तर. ठीक आहे. त्याच्यानंतर अनुकंप उपलब्ध रिक्त पदाची माहिती ही काही आवश्यकता नाही. हे बघा, नाहरकत प्रमाणपत्राचा नमुना, याच्यात सदस्याचे नाव लिहायचे, त्याचं नातं लिहायचंय, वय किती आहे आणि त्यांचं नाव अर्जदारांचं, आणि आम्ही नाहरकत प्रमाणपत्र देणाऱ्याच्या सर्व सदस्याचे नाव आणि स्वाक्षरी इथे करायची, दिनांक टाकायचा आहे, ठिकाण लिहायचं आहे आणि पाठवून द्यायचं आहे. ठीक आहे. अशा प्रकारे हे होतं व्हिडिओ. आणि बघा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा जेणेकरून त्यांचे प्रश्न कमी होतील. आणि परत एकदा मी निवेदन करतो आपल्या सर्वांना, अनुकंपा वेटिंग मंच या टेलिग्राम ग्रुपमध्ये तुम्ही जॉईन व्हा आणि त्यामध्ये सर्व प्रश्नाचे मला उत्तर देणं शक्य नाहीये, कारण मी एक शासकीय कर्मचारी आहे, मलाही बी ऑफिस लोड आहे. तर त्यामुळं काय करा, तुम्ही ज्यांना कोणाला माहिती आहे ना त्यांनी त्या प्रश्नाचं उत्तर देऊन टाका. आणि जर मला असं कळालं की बाबा या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं नाहीये, त्यावेळेस मला जेव्हा केव्हा वेळ भेटेल त्यावेळेस मी नक्कीच तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हो, परत एकदा आठवण करून देतो, बघा, आजारपणामुळे ज्यांनी राजीनामा दिलेला आहे त्यांना वाटतं की बाबा आम्हाला अनुकंपा तत्वावर नियुक्ती मिळावी, त्यांनी काय करायचं, एकत्र आपले आजूबाजूला गावामध्ये, जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, आपल्या आजूबाजूच्या गावामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये असे लोक कोण आहेत एकत्र करा, एकत्र मिळून अर्ज द्या सामान्य प्रशासन विभागाला. नक्कीच मला आशा आहे की तुम्ही एकत्र येऊन जर अर्ज केला तर सामान्य प्रशासन विभाग याची दखल घेईल. माननीय मुख्यमंत्री साहेबांना बी तुम्ही अर्ज देऊ शकता, ते नवीन शासन निर्णय निर्गमित करण्यासाठी आदेशित करू शकतात जर तुम्ही एकत्र आला आणि मॉब जर मोठा दिसला तर. कारण की मुख्यमंत्री महोदय अनुकंपा तत्वावर नियुक्तीसाठी खूप पॉझिटिव्ह आहेत या GR वरून कळतं. तर तुम्ही जर ही एकत्र येऊन कारवाई केली तर नक्कीच तुम्हाला न्याय मिळेल. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमच्या काही शंका असेल तर नक्कीच कमेंट करा आणि त्या आपल्या चॅनलवरती ज्यांना कोणाला उत्तर देता येईल त्यांनी नक्कीच द्या. ठीक आहे.